तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Online Maharashtra या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की पुढील 4 ते 5 दिवसामध्ये राज्यातील हवामान कसे राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे शेतीविषयीचे आणि हवामानाविषयीचे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बंधूंनो, उद्या गुरुवारी विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूर, गोंदिया, अमरावती, गडचिरोली, अकोला या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पण उर्वरित महाराष्ट्रात पाऊस कमी प्रमाणात राहील व कोकणामध्ये पण हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असा पडेल हे देखील हवामान खात्याने वर्तवलेले आहे व उर्वरित महाराष्ट्रात पाऊस विखुरलेल्या स्वरूपाचा असेल हे मात्र शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि पुढील 2 ते 3 दिवसाचा हवामान अंदाज बघायचा झाला तर शेतकरी बंधूंनो, शुक्रवार, शनिवार आणि रविवार म्हणजेच 27, 28, 29 जूनला महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस विखुरलेल्या स्वरूपाचा दिसून येणार आहे. तर यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, रविवार नंतरचा हवामान अंदाज आम्ही तुम्हाला लवकरच टाकू व सर्वप्रथम ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.